आज Republican Party of India Athawale गटाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम साहेब यांना अक्कलकोट येथील दिनांक 7 रोजी शुक्रवारी दहावीचा गणित भाग 2 पेपर होता. त्या दिवशी 11 ते 1:30 पेपर असताना पेपर कस्टडीमध्ये 1 ते 2 तासामध्ये त्या ठिकाणी जमा व्हायला पाहिजे होतं. तसं न करता रात्री 8:45 वाजता एक खाजगी रिक्षाने त्या ठिकाणी पेपर आणून पंचायत समितीच्या कस्टडीमध्ये जमा करण्यात आलेला आहे. ह्या एवढे 5-5 तास, 7-7 तास हे पेपर कुठे गेले होते आणि पेपर हे दुसरे बदलून तर लिहिले नाहीत का, असा आरोप आमचं या संबंधित अधिकारावरती आहे. आणि तात्काळ जे आपले तिथले गट शिक्षण अधिकारी असतील त्यांचं चौकशी करून त्यांच्यावरती बडतर्फाची कारवाई करण्यात यावा. या अगोदर शहाजी हायस्कूल येथे कस्टडी होता, तिथलं कस्टडी अचानकपणाने का हलवले हे बी एक संशयास्पद या ठिकाणी आम्हाला वाटतो. तरी या एवढ्या मध्यरात्री रिक्षातून दहावीचे पेपर 8:45 वाजता पंचायत समितीमध्ये कोणतेही अधिकारी नसताना त्या ठिकाणी पेपर ठेवले जातं, याचं कुठंतरी आम्हाला संशय ह्या ठिकाणी वाटतो आणि कुठेतरी आर्थिक व्यवहार झाला का असा आम्हाला या ठिकाणी आरोप आहे. त्या संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना तात्काळ बडतर्फाची कारवाई त्यांच्यावरती करण्यात यावी अशी रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे.
सीओ साहेबांना तुम्ही निवेदन दिले, काय सांगण्यात आलं?
शिवसाहेबांना मी आत्ता निवेदन दिलं. त्या ठिकाणी शिवसाहेब आमचं विषय जाणून घेतलं, मग संबंधितावरती कारवाई करण्याचे शिवसाहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.